ओबीसी समाजासाठी आताची सर्वात मोठी बातमी म्हणावं लागेल आणि कुठंतरी एक मोठा धक्काच मानावा लागेल. आणि आता महाराष्ट्रामध्ये जी सुसंस्कृती जपली जात होती, महाराष्ट्र सुसंस्कृत मानला जात होता आणि त्याच महाराष्ट्रामध्ये आता कुठंतरी धक्कादायक प्रकार हे घडायला चालू झाले आहेत की काय, असा प्रश्न आता पडायला लागलेला आहे. आणि याच महाराष्ट्राचं दृश्य, याच महाराष्ट्राचं मन हेलावून टाकणारं दृश्य आता घडलेलं आहे. आणि कुठंतरी ओबीसींच्या न्याय हक्कासाठी लढणारे नेते हे कशा प्रकारे आता संकटात सापडलेले आहेत हेच आपल्याला या व्हिडिओमध्ये समजणार आहे. नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, Mudda hakkacha या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज येत राहत असतात. मंडळी, महाराष्ट्रामध्ये सध्या आरक्षणाची बाजू जोरदार चालू आहे आणि त्याच्यामध्ये भांडणं होत आहेत, एकमेकांना मारलं जातंय आणि कुऱ्हाडीनं हाणमारी होते, कोणाची गाडी अडवली जाते, गाडीवर दगडफेक केली जाते आणि अशा घटना आता समोर यायला लागलेल्या आहेत. ओबीसी आणि मराठा गावखेड्यामध्ये जो सुरुवातीला राहायचा, जो सुरुवातीला ओबीसी आणि मराठा बांधव यांच्यामध्ये संबंध होते, ते संबंध आता मात्र उरलेले दिसत नाही आहेत. आणि आता धक्कादायक प्रकार याच्यातून घडायला सुरुवात झालेली आहे. आणि हे धक्कादायक प्रकार म्हणताच आता मात्र ओबीसींच्यासाठी महत्वाची बातमी म्हणावी लागेल आणि एक मोठी बातमी ओबीसींच्या न्याय हक्कासाठी लढणारे नेत्यामध्ये एक प्रकारे कशा प्रकारे आपण पाहिले होते की ओबीसींच्या न्याय हक्कासाठी लढणारे भरपूर नेते आहेत, जसं की छगन भुजबळ असतील, वेगवेगळे विजय वडेट्टीवारांसारखे नेते असतील किंवा जुने जे नेते आपण म्हणतो ते नेते वेगळे राहिले. आणि आता मात्र laxmn hake आणि नवनाथ वाघमारे हे ओबीसींच्या न्याय हक्कासाठी लढणारे नेते आहेत आणि तेच नेते आता कुठंतरी अडचणीत सापडत आहेत. त्याचं कारण म्हणजे काल नवनाथ वाघमारे हे जे ओबीसींचे नेते आहेत ते सतत धनगर बांधवांसाठी असो किंवा ओबीसींसाठी असो वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन आंदोलन करतायत, लोकांना एकमेकांना सांगतायत आणि एकत्रित करतायत. मात्र त्यांची रात्री गाडी जाळण्यात आलेली आहे आणि एक मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्या गाडीचं नुकसान हे झालेलं आहे आणि त्यांना मात्र कुठेही त्याच्यामध्ये इजा झालेली नाही, कारण ते त्यावेळेस गाडीमध्ये उपलब्ध नव्हते. आणि laxmn hake आणि हे सोबत असतात, कुठेही जातात, ओबीसींच्या न्याय हक्कासाठी लढतात. मात्र त्यांना प्रश्न विचारण्यात आले, त्यांना संशय विचारण्यात आला, त्यावेळेस जरांगेच्या कार्यकर्त्यांनी हा अशा प्रकारचा डाव केलेला आहे आणि माझी गाडी जाळण्याचा प्रताप हा जरांगेंच्या कार्यकर्त्यांनी केलेला आहे असं त्यांचं म्हणणं आहे आणि जरांगेमुळेच माझी गाडी जळाली असं सुद्धा नवनाथ वाघमारे हे म्हणाले.
आणि नवनाथ वाघमारेंनी शेवटला जाताना सांगितलेलं आहे की जरांगेच्या कार्यकर्त्यांनी कितीही काहीही केलं तरी आम्ही मागे हटणार नाही आणि आमचा जो काही लढा आहे ओबीसींच्या न्याय हक्कासाठी जो काही लढा आहे तो आम्ही लढत राहू, आम्ही ओबीसीसाठी तत्पर आहोत असं त्यांचं म्हणणं आहे. मात्र आता अशा प्रकारच्या घटना ज्या नेत्यासोबत जर घडायला लागल्या तर सामान्य माणसाचं नेमकं काय हाल व्हावे हे महत्त्वाचं आहे. कारण विचार करा, एखाद्या समाजासाठी एखादा माणूस लढतोय आणि त्याच्यासोबत अशा घटना घडतायत म्हणजे हे नेमकं का घडत असेल, त्याच्याकडून काही चूक झाली असेल का, का त्याच्याकडून एका वेगळ्या समाजाला काही टार्गेट करण्याचा प्रयत्न झाला असेल का, हा सुद्धा प्रश्न निर्माण करायला हवा. कारण नवनाथ वाघमारे आणि laxmn hake यांचे काही दिवसांपूर्वीचे स्टेटमेंट, ज्यावेळेसपासून मराठा आरक्षणाचा GR निघाला त्यावेळेसपासूनचे स्टेटमेंट जर आपण पाहिले तर वेगळ्या प्रकारचे होते आणि या स्टेटमेंटला धरूनच लोक कुठंतरी आता गावखेड्यामध्ये या दोघांवर सुद्धा चिडलेले आहेत का असा प्रश्न पडायला लागलेला आहे. आणि आपण जर पाहिलं तर त्यांचे स्टेटमेंट म्हणजे 11 लग्न असो किंवा जरांगे पाटलांना वेगवेगळ्या भाषेत बोलणे असो किंवा वेगवेगळ्या संदर्भामध्ये मराठा आरक्षणाच्या विरोधात, मराठा समाजाच्या विरोधात बोलण्याचं त्यांचं आपल्याला स्टेटमेंट हे काही दिवसांपासून ऐकायला भेटत आहेत. आणि या स्टेटमेंटमुळे कुठंतरी नवनाथ वाघमारे आणि laxmn hake यांची आता कोंडी होती का काय असा प्रश्न पडलेला आहे. याचं मुख्य कारण म्हणजे रात्री त्यांची जी काळी गाडी जाळण्यात आली आणि त्यामध्ये त्यांचं जरी नुकसान जरी झालं नसेल किंवा झालं जरी असेल तरी सुद्धा त्यांना मात्र इथून पुढं सुद्धा आता जपून राहण्याची गरज आहे. कारण हल्लेखोर किंवा जे म्हणतो आपण नेमकं हल्ला कोणी केला तर का केला हा सुद्धा प्रश्न आहे. पोलीस त्याचा तपास घेत आहेत आणि त्यांचा संशय जो आहे जरांगे पाटलांच्या कार्यकर्त्यांनी केला तो त्यांचा संशय आहे. आणि हा संशय आता नेमका कुठपर्यंत जातो, काय होतं हे बघणं आता इथून पुढे महत्त्वाचं आहे. वेळोवेळी अपडेट्स देतच राहू, पुढच्या अपडेट्स नेमके काय येतील हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते आता या प्रकरणावर तुमचं मत कमेंटमध्ये नक्की व्यक्त करा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.